संध्याकाळची वेळ आहे आणि आता संध्याकाळचा लॉक काय बरं, एकदम सकाळपासून सुरुवात करायची तर एकदम संध्याकाळपासून. तर अक्का लावत आहे झाडं, जे रोपं लावत आहे आणि ते रोपं तिने जत्रेतून कुंड्या आणल्या ना, त्या कुंड्यामध्ये लावते. आता तिला म्हटलं होतं सेपरेट आपण एका दिवशी लावू, पण ती रोज थोडे थोडे लावते आणि आज ती तिची शेवटची कुंडी भरत आहे. म्हटलं तेवढा एक लॉग होऊन जाऊ द्या. तिने सगळे रोपं कोणकोणते लावले ते दाखवते. आणि मग तिला एक कुंडी भरायची राहिली होती. आज तिने सगळ्या कुंड्या भरल्या, मग ती एक कुंडी राहिली होती. तर तिला म्हटलं बाई तुझ्याच नावाचं रोप लावून दे. तर ते रोप मी घेतलं आहे, पण त्याला नंतर उपटल्यानंतर पाहिले तर एवढे त्याला हे कंद फुटलेले आहे ना, भरपूर कंद फुटलेले. तर त्यांना म्हटलं की असू दे, काय हरकत नाही ना, काय हरकत नाही. तर आता ती माती भरून राहिली. तिथंच कुठं भरती, तिथंच लावती का? त्याच्यामध्ये शेणखत टाकायचं होतं, हे करायचं होतं.
नको आता.
खाली घे ना ती माती, निम्मी माती खाली घ्या का, निम्मी माती खाली घे म्हणजे खोलवर जाईन. हां बस. आणि हे यात्रेमध्ये घेतले होते, जत्रेत नाही, यात्रेत घेतलेले होते हे कुंड्या. तिने 20-20 रुपयाच्या पाच, 20-20 रुपयाला एक घेतली होती. आणि हे पाहे किती कंद झालेले. मला काय माहिती, मला वाटलं हे अख्खं एक रोप असेल.
एकच आणलं इथं, बाकीचे लावते इथं तुला.
हां, नाही, एकच लावायचं मग, असं कर दोन लाव. एक मिनिट. जे फुलाचं आहे ना, फुलाचं थांब रे बछडे. हे आता तिने लाव, तिला तीन दिले हे काढून, आणि बाकीचे ना आता मी पुन्हा लावून देणार आहे तिकडं. ती मला देत होती कुंड्या, मग काय नंतर निर्णय का बदलला ग सांगा? हा,
लावलं मग आता काय
आणि हे फुल कसलं आहे
कोण
हे?
मलाच नाही माहित काय. बस
आता चला आपण आहे ना. काय रे, काय चालू आहे तुमची? हा, मस्ती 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 चालू आहे. आणि हा ते ठेवायची पद्धतच नाही करू राहिले, एकदमच सगळे इथं मांडून ठेवले तिने. ते तिकडून ठेव ना, ते तिकडून ठेव ना.
माहिती असेच आहे लांब लांब.
ते काय ते माईचं माईचं लावलंय काय नो. तर आता तिच्या सगळ्या कुंड्या भरलेल्या आहेत. चला आपण काय काय पाहू. हे आहे लिलीचं, हे कुंडी भरलेली आहे. हे हिने काय लावलं काय माहिती, आणलं काय खोडून.
मग हे खोडलं त्याच्यामुळंच तिला म्हटलं हे लाव. आणि इकडं ही तुळस लावलेली आहे. आणि हे आज रोप आहे ना मला भेटलं, एका ताईंनी दिलं, म्हणजे ते घेऊन चालले होते. तुम्हाला त्याची एक गोष्ट सांगते काय झालं. आणि ही एक इथं म्हणजे अशा 5 कुंड्या भरलेल्या आहेत अशा पद्धतीने. आता ह्या रोपाची ना मी तुम्हाला कहाणी सांगते. मी आज गेली होती बाहेर आणि तिथून त्या आम्ही स्टँडवर गाडीची वाट पाहत होतो आणि त्या ताईंकडं रोपं होते ना, तर त्या ताई पण होत्या. तर मी त्या ताईंचं नाव अनिता होतं. त्या अनिता ताईंकडं होत्या, भरपूर होते. आणि मी ते पाहिलं तर म्हटलं आता आपल्याला मला आठवलं आईने हे 2 रोपं लावलेली होती, ही आणि ही. म्हणजे कधी लावली होती, कालच लावलेली होती. तर म्हटलं हे कुंडीमध्ये लावण्यासाठी होईल म्हणून मी त्या रोपांकडं पाहिलं, 1-2 मिनिट पाहिलं आणि म्हटलं की छान रोप आहे. मग मी काहीच बोलली नाही, म्हटलं त्यांचे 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 रोप आहे, आपण कशाला काय म्हणायचं. आणि मग काय माहिती गप्पा बसलो आम्ही गप्पा मारत, सर्वजण गप्पा मारत होतो. आणि तेवढं त्यांना काय वाटलं काय माहिती, ते म्हणे तुम्हाला हवं आहे का म्हणे रोप. तर मग मी विचार केला, म्हटलं आई आता लावतीच आहे. तर मग मी म्हटलं मग द्या तुमच्याकडं, म्हणजे तुम्हाला तेवढे जास्त होत असेल तर त्याच्यातलं द्या. मग ते म्हणे तुम्हाला जेवढे लागेल तेवढे घ्या. त्यांनी ते रोपाची पिशवी माझ्याकडेच दिली. इतके होते ना, 10-15 होते. त्यांनी एवढा गुच्छ घेऊन आले होते. म्हणजे हे हा जसा कसा गुच्छ काढलेला होता असंच असंच त्याला पण होतं. मग त्याच्यातून मी एक काढलं आणि इथं आज लावलं, म्हणजे आत्ता लावलेलं आहे त्याला, खूप वेळ पण नाही झालेला. आता जवळजवळ अर्धा एक तास झाला असं आहे की नाही. आणि मग त्यांनी आता ह्या कुंड्यांना त्यांनी हे केलेलं, काय केलं ग, होल पाडले. आणि होल कशाने पाडले ते पाहिजे, ती कांदे भाजायची दाखवून काय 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 केलं तू ते तारीचं?
तारी गरम केली, गरम केली गॅसवर आणि पाडले होऊन
हां, मग होल कसं पाडले, हे भरलेले याच्यामध्ये कसं काय केलं पण,
वरती धरल्या.
म्हणजे कुंडी बी धरली ना ते पण धरलं तूच?
कुंडी धरली की ना आणि मी पाडले.
अच्छा, म्हणजे ताईने कुंडी धरली वाटतं आणि तू पाडलं.
हं.
ही बरीच अशी ना गॅसवर काय केलेली, गरम केलेली, अशी लाल लाल होईपर्यंत गरम केलेली आहे. तर चला, ह्या कुंड्यांमध्ये काय होल नव्हते. आणि ज्या कुंड्या असतात ना आपल्या मातीच्या, त्या मातीच्या कुंड्याला ऑलरेडी असतंच होल, फक्त याला नव्हते. आणि हे जत्रेच्या कुंड्या तुम्हाला कशा वाटल्यास जरूर सांगा, कारण हे जत्रेमध्ये नाही, सॉरी यात्रेमधल्या, ह्या यात्रेमधल्या कुंड्या तुम्हाला कशा वाटल्या जरूर सांगा. त्या जवळजवळ 20 रुपयाला एक, म्हणजे 100 रुपयाच्या तिने कुंड्या घेतल्या होत्या. चला आता मी एवढं उपटलं आहे ना, आता हे पुन्हा मी तिथं लावून देते, नाही तर दुसरीकडे तरी लावते, तिची जागा बदलते. कारण आहे ना काय झालं की हे पा, हे पहिलं आहे, नको नको पसरू दे, ते पसरत छान वाटल. आणि ना हे आता खूप झालं इथे. ही पांढरे फुलं आहे ना, या पांढऱ्या फुलांचा आपण गजरा करतो ना ह्या, तर हे खूप वाढत वाढत चाललं आहे इकडं. आणि काय होतं आहे, गर्दीमुळे ही लिलीचं रोप नाही राहत. आता यांना जागा करावं लागणार आहे. आणि हे आपली गुलछडी आता हिला पण आता हे खूप झाले ना, तर याला पण मस्तपैकी आईस स्पेस जागा करायची आहे. आता मी काय करते, मला माहिती आहे हे खूप जास्त उन्हामध्ये येत नाही बरं का, याला फुलंच येत नाही. तर मी सध्याला आता जागा त्याला इथंच करणार आहे. चला मग आता काय करते, फुलझाडांचंच आता आम्ही हा जो प्लॉट आहेत ना हा सगळा फुलझाडांसाठी ठेवलेला आहे. आता मला सांगा तुम्ही या पावसाळ्यात यंदा कोणकोणती रोपं लावलेली, झाडं लावलेली? आम्ही दरवेळेस काही ना काही लावतच असतो, असं नाही पावसाळ्यामध्ये दर पावसाळ्याला असं चालूच राहतं. पण ह्यावेळेस ना आता खूप झाडं झालेली बघा, एवढी झाडं झाली ना, पाऊस पण येऊ राहिला आहे असा झिमझिम, ते इतकी झाडं झाली ना काय करावा असं झालंय खूप. आता मी नाही ह्यांना आता माती बिती टाकली आहे. अक्काने काय केलं होतं, इथं खणून आहे ना कोय लावली होती, त्याच्याऐवजी आता मी दिलं हे रोप लावून. आता याची जागा चेंज करा मी तशी. आता बघा तुम्हाला दाखवते किती झाडं आहे आपल्या इथं, तर माहितीच आहे तुम्हाला. हे पहा बरं, कुठं जागाच म्हणजे जमीन असं झालं, एवढी झाडं आहे, एवढी झाडं आहे, एवढी झाडं आहे असं वाटू राहिलं आहे. सूर्यप्रकाश आला नाही ना असं वाटू राहिलं की विषुववृत्तीय प्रदेशातच आलो की काय. अतिशयोक्ती झाली ना. <laughs> असं झालंय की मग काय होतं, ते बिया पडतात आणि त्याच्यामुळं पण खूप वाढलेली ना, त्याच्यामुळे ह्या बाई ते उंचच्या उंच उंच. आणि हे काय लावलेली नव्हती, आपोआप आलेलीच आहे. आणि ते लावलेलं आहे सचिन मी. झाडे लावा झाडे जगवा. तुम्हाला बघायचं आहे का साची तेव्हा किती छोटीशी होती, काय होती, मग तो लॉग जरूर बघा. याची लिंक आहे ना मी कम्युनिटी पोस्टला देते, टच करायचं आणि बघायचं. तर त्यावेळेस साची किती छोटी होती बघा. आणि आता त्याच्यानंतर मग आता 2 वर्षांनी मोठी झाली, 2-3 वर्षांनी. ते बालवाडीत असताना मी तिचा तेव्हा आम्ही लावलेलं आहे. आणि हे इतकं मोठं झालेलं आहे, हे मोठं झालेलं आहे. सकाळी लय फुलं लय भारी दिसतात, आता नाही आहे. आता आहे ना ते काय झाले, मिटले, त्याचे फुलंच मिटले, म्हणजे काय ते पाकळ्या मिटल्या. सकाळ सकाळी लय भारी दिसतात अगदी. सकाळ सकाळी मी याला आहे ना थोडंसं जोडून बनवेल हा लॉग, तर थोडंसं जोडेल. ते चिनी गुलाब वगैरे येऊ राहिलेले आहे, <laughs> त्याच्यातलं सुद्धा रोप घेतला होता तिने. तिला म्हटलं मग बाकीच्या कुंड्या आण आणि मग बघू, तर राहू दे इथं सध्याला आहेच ते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अक्काने ना त्या दिवशी बहीण आली होती आणि तिने तिने वांग्याचे रोपं आणून दिले होते. ती मग आकाने काय केलं, संध्याकाळी ताबडतोब लावले आणि काल म्हणजे मग ताबडतोब लावले, मग पाणी नाही दिलं आम्ही त्या दिवशी. मग दुसऱ्या दिवशी दिलं. मग दुसऱ्या दिवशीपासून संध्याकाळपासून हे पाणी देऊ राहिलेलं आहे. तर हे पाहे रोपं अजून आता ते जीव धरतील. आता ऊन पण पडतं आहे ना, त्याच्यामुळे जरा थोडंसं जुळून घ्यायला त्यांना जरा हे लागतं आहे, टाईम लागतो आहे. आणि आता हे वांग्याचे रोपं, आता हे आमच्या मांजरांना भलती मजा झाली. आता इथं उकरायचं आहे की नाही आणि शी करायची सू करायची, कारण आता हे इतकं आहे ना मोकळं केलं आहे ना मी खोदून खोदून असं. वा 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 वा, ते रोपं मोडायला. चला निघा, तुम्हाला खेळायला तर कोणतीही जागा पुरती. चल निघ, चल चल रे, चल चल लवकर, हो लांब, चला चला, इथं नाही खेळायचं, चला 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 चला, इथं लावलंय, चला काहीतरी ठेवा, चालू दे तिकडं मारामारी तुमच्या. चला मी सकाळी तुम्हाला आहे ना ते रोपं उगवल्याचं आहे ना, म्हणजे सॉरी ते फुलं उगवतील ना त्यावेळेस तुम्हाला तर ते फुलं दाखवीन मी. आणि तसं अजून एक राहिलेलं आहे बघा हे ना, याच्यामध्ये आता कुठं लावायचं, तर तिने नाही उपटलं, तिला सगळे कुंड्यांमध्ये लावायचे होते, पण सेम सेम खूप होतील म्हणून मग एक इथंच ठेवून दिलेलं आहे. हे तुळशीचं आहे. आता चेंज केलं तिने जागा, अजून तिला कुंड्या आणायच्या आहे, मग कधी आणणार आहे काय माहिती. पण आता तिने असं ठाम निर्णय घेतलेला आहे की ह्या कुंड्या इथंच ठेवायच्या आहे. निर्णय कधी पण चेंज होऊ शकतो. तर हे पाय मस्तपैकी आता ही उद्या ही मी कळी काय घेतली, ही कळी याच्यासाठी घेतली की हे उद्या आहे ना भारी असं उमलन ही कळी, त्यामुळं. आणि जरा तगधरण हे थोडंसं वाकडं साईडला झालेलं आहे का काका, खरंच वाकडं वाटतंय ते. मग उपटून पुन्हा काढायचं आणि पुन्हा करू. हां हा, आणि मग काय आता, आणि मग आताच रुजल ना ते. थोडंसं तिरकट कसं काय गेलं बरं हे, मी तर व्यवस्थित बरोबर दिलं होतं.
ते वजन झालंय त्याला.
वजन नाही, हे इथं इथं पाहिजे होतं इथं. थांब, ते बरोबर आहे. तू काय कर, इकडं माती हे करून घे, घे अशी माती इकडे लाव, सरकव. तुला काय करायचं आहे, झालं का आता? अजून तो खाली माती पुन्हा काढायचं का?
कुठं ते?
नाही तुटणार, नको.
हं.
हां या साईडला, इकडे इकडं. हां आलं का मध्यभागी? असं येईल, असं कर, मध्यभागी येईल असं. हां आता आलं ना.
ठीक आहे, चला मग.
ते पण तिरकं झालं बघ.
कोणतं? आज तूच लावी ती, तुला नाही कळायला पाहिजे का?
मी सुरुवातीला मग वापर.
नाही नाही, काही नाही एवढं, जाऊ दे. सावलीत पाहिजे ना का, सावलीत राहिलं तरच फुलं येतात त्याला. तुझी आळू किती आली बघूया बरं. काकांकडनं आज नळ तुटला होता म्हणून काका नळ घेऊन आले दुसरा. आली आळू हं? ते गवतावर फवारा मारायचा आहे का काढायचं आहे हाताने? कधी?
कधी मारते आता काय?
नाही मग मी चाललंय माझं काढायचं काम म्हणून म्हटलं. आता ते जाऊ दे, कसं आहे राहू दे, वाकडं राहू दे, नाही तिकडं राहू दे, जाऊ दे आता ते बरोबर जाईल.
ते रेलच.
हां, ते आपोआप होईल. लय पाणी नाही घालायचं, थोडं थोडं घालायचं, अर्धा अर्धा ग्लास. हां, हे काही आता जमिनीत नाही आहे की त्याला भरपेट पाणी द्यावं, असं पार उतू उतू जाऊस तर पाणी त्याच्यातून असं पार हे होऊस तर एवढं नाही पाणी द्यायचं. किती द्यायचं? फक्त अर्धा ग्लास. आणि ते पण कधी द्यायचं? आता उद्या नाही द्यायचं तर आता हां. आणि अजून काही मनी प्लॅन लावायचं आहे तर मनी प्लॅन आण आणखीन आहे. आण.
काय बादलीत लावता येईल.
हो, आज हे फुल मी जर लावलं असतं तर की छान. आता काय जाऊ दे, आता संध्याकाळ झाली, आता काय लावण्यात अर्थ. आता हे जे फुलं फुलतील ना ते तुम्हाला मी उद्या सकाळी दाखवेन. पिवळे पिवळे खूप नाही फुलं राहिले, फक्त एक दोन फुलताय. आणि उद्या सकाळी मी हे दाखवून व्लॉगचा एंड करून टाकीन. सकाळचं आहे ना असं वरती तर आकाशातलं धुकं नाही वाटत, पण एकदम पांढरासा पांढरासा असा पट्टा पसरलेला आहे. बहुतेक हे वाफ आहे का काय काय माहिती. तर चला मी तुम्हाला दाखवते. आणि स्वेटर पण घातले कारण थंडी पण वाजते थोडी. हे याच्यात दिसतं का नाही कॅमेऱ्यात काय माहिती. हे पांढरासा पांढरासा पट्टा आहे. हे तिकडं असं प्रत्येक याच्यावरून दिसतंय. हे मस्त भारी वाटतं पण आहे बघायला. आणि असं कसं हा पण एक प्रश्न आहे. वरती तर बघा अगदी निळं निळं आकाश, चंद्र पण दिसत आहे.
वाव, बघ. आणि कोकिळ पण आलं आहे. हे आपलं पारिजातक रात्रीचं मी संध्याकाळचं दाखवेन बरं का, इतकं फुललेलं असतं ते. केसांना मी मेहंदी लावली, काळी मेहंदी लावली. ते लाल मेहंदीचे ना अगदी कसे तरी दिसायचे, <laughs> त्याच्यामुळं ते लाल मेहंदी लावली ना ते अगदी कसं तरी वाटायचं. पण आता काळी मेहंदी लावल्यावर कसं अगदी फ्रेश फ्रेश वाटतं आहे चेहरा पण. चला, मी तुम्हाला काल म्हटलं होतं ना, मी फुलं फुलल्यावर तुम्हाला दाखवते आणि एंड करते. आता तुम्हाला दाखवते फुलं. चला, हे किती छानपैकी मस्त असं उमललेले, अजून उमलायची स्थिती ते. सकाळ सकाळी सूर्य उगवला ना तसा इथपर्यंत आलाय. मी पाहतच होते वाट, हे फुलं कधी उगवतात. तर बराच वेळ झालाय तसं सूर्य उगवून, पण हे इथपर्यंत सूर्य आल्यानंतर मग उगवले हे पांढरा चिनी गुलाब. आणि इकडे सुद्धा असं पिवळं पिवळं मस्तपैकी दिसत आहे. आणि हे पहा, हे गुलाबी गुलाबी रंगाचं किती भारी दिसतंय, पिवळं गुलाबी. हां, आता इकडचं आहे ना दुसरा भगवा कलरचा आहे, ते कधी उगवतं काय माहिती. अजून हे पूर्ण भरल्यानंतर किती छान वाटेल की नाही. चला मग तुम्हाला कुंड्यामध्ये आईने लावलेली ती तुम्हाला सगळी रोपं दाखवली आणि तो लॉक पण दाखवला आणि हे पण फुलं पण दाखवले सकाळी. आजचा लॉग तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवीन नवीन लॉगमध्ये. Bye bye. हे पहा, हे तग धरले, हे 4 वांग्याचे रोपं आणि हे इकडचे. काल आईने पाणी दिलं संध्याकाळी पुन्हा, तर असं मस्तपैकी आता उगवले आहे, म्हणजे असं तग धरलेलं आहे. हे पहा, हे मस्तपैकी उमललं आहे चिनी गुलाब, गुलाबी रंगामधला. आणि हे भगवामधला काय, हा चिनी गुलाब नाही आहे पण काय काय माहिती कोणते काय म्हणतात त्याला. इकडच्या साईडला पण आहे. आणि हे गुलाबी, हा व्हाईटमधला चिनी गुलाब. अजून ते हे पूर्ण भरल्यावर लय भारी दिसत.